नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 30 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 4 क्विंटलची कमीत कमी 2100, सर्वतंत्र 2150, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 5 क्विंटल जाते पांढरी कमीत कमी 2000, सर्वतंत्र 2400, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 146 क्विंटल कमीत कमी 5251, सर्वतंत्र 5381, जास्तीत जास्त 5511 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 8 क्विंटलची कमीत कमी 6704, सर्वतंत्र 6727, जास्तीत जास्त 7 तर मित्रांनो जास्तीत जास्त 6750 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2032 क्विंटल कमीत कमी 6251, सर्वतंत्र 6612, जास्तीत जास्त 6769 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 242 क्विंटल कमीत कमी 6401, सर्वतंत्र 6596, जास्तीत जास्त 6791 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 24 क्विंटल कमीत कमी 6400, सर्वतंत्र 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 19 क्विंटल कमीत कमी 6925, सर्वतंत्र 7087, जास्तीत जास्त 7250 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 56 क्विंटल कमीत कमी 5950, सर्वतंत्र 7200, जास्तीत जास्त 7350 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 4 क्विंटल कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 7747 क्विंटल कमीत कमी 4037, सरसंद्र 4192, जास्तीत जास्त 4301 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.